स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत माझं हृदयाचं नातं राहिलेलं आहे. त्यांच्याकडे माझ्यापेक्षाही जास्त अनुभव होता, पण माझं दुर्दैव हे की सत्तेत आल्यानंतर थोड्याच दिवसांमध्ये मला माझ्या सहकार्याला गमवावं लागलं, अशा भावना व्यक्त केल्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. सध्या नरेंद्र मोदींच्या सभांचा झंझावात सुरू आहे. बीडमध्येही त्यांची pankaja munde यांच्या प्रचारासाठी सभा झाली. pankaja मुंडेंच्या या सभास्थळी धनंजय मुंडे देखील व्यासपीठावर दिसून आले. विरोधकांचा यावेळी मोदींनी समाचार घेतलाच, पण गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणींना उजाळा देखील दिला. काय म्हणाले पंतप्रधान नरेंद्र मोदी? विरोधकांचा समाचार घेताना इतिहासातले नेमके कोणते दाखले त्यांनी दिले? काँग्रेससह राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे यांच्यावरही त्यांनी निशाणा साधलाय. सविस्तर पाहणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि BAKHARLIVE हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्रातल्या पुढच्या टप्प्यासाठीचा प्रचार सुरू झालेला आहे. यानिमित्त त्यांनी राज्यातली चर्चेतली जागा बीड इथं सभा घेतली. बीड आणि मुंडे यांचंच नाही तर मुंडे आणि मोदींचं नातं देखील त्यांनी या सभेत उलगडून सांगितलं. ते म्हणतात, मी संत भगवान बाबा, संत नारायण महाराज यांना नमन करतो. बीडचे आमचे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत माझं हृदयाचं नातं राहिलेलं आहे. बीड आणि मराठवाड्याच्या विकासासाठी आम्ही नेहमी चर्चा करत असायचो, पण माझं एक दुर्दैव हेच की तुम्ही मला दोन हजार चौदा मध्ये देशसेवेची जबाबदारी दिली, तेव्हा मी देशभरातल्या गोपीनाथ मुंडे यांच्यासारख्या सहकाऱ्यांना निवडून दिल्लीला घेऊन गेलो. आम्ही एकत्रितपणे देशाची सेवा करू हा त्यामागचा उद्देश होता. गोपीनाथ मुंडे यांच्याकडे माझ्यापेक्षाही जास्त अनुभव होता, पण दुर्दैव हेच की सत्तेत आल्यानंतर थोड्याच दिवसांमध्ये मला माझ्या सहकार्याला गमवावं लागलं, अशा भावना नरेंद्र मोदी यांनी बीडमध्ये व्यक्त केलेल्या आहेत. आपल्या सहकाऱ्यांची आठवण मोदींनी यावेळी केली. ते म्हणाले, दोन हजार चौदा पासून आतापर्यंतचा विचार केला तर या कार्यकाळामध्ये माझे अनेक सहकारी गमवावे लागले. गोपीनाथ मुंडे, अरुण जेटली, सुषमा स्वराज, मनोहर पर्रीकर. तुम्ही कल्पना करू शकता का असे विश्वासू सहकारी सोडून गेल्यावर अडचणी किती वाढल्या असतील? त्यामुळेच या सर्व सहकाऱ्यांची मला आठवण येणं स्वाभाविक आहे. इथे आलो आहे तर गोपीनाथ मुंडे यांची कमी जाणवते, असं नरेंद्र मोदी म्हणाले.
तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानासोबतच इंडी आघाडीच्या आशा देखील संपल्या आहेत. पहिल्या टप्प्यात इंडी आघाडी फस्त झाली, दुसऱ्या टप्प्यात उद्ध्वस्त झाली आणि आता तिसऱ्या टप्प्यात इंडी आघाडीचा कुठे छोटा मोठा दिवा जळत होता तो सुद्धा आता विझलेला आहे. महाराष्ट्रातली महाविकास आघाडी महाविनाश आघाडी आहे असा हल्लाबोल नरेंद्र मोदी यांनी यावेळी विरोधकांवरती केला. यावेळी नरेंद्र मोदी यांनी राहुल गांधी यांचा देखील समाचार घेतला. राम मंदिराच्या मुद्द्यावरून नरेंद्र मोदी यांनी राहुल गांधी यांच्यावरती हल्लाबोल केला. सत्तेत आल्यानंतर कोर्टाचा निर्णय बदलू असं आपल्या सहकाऱ्याला म्हटल्याचं नरेंद्र मोदी यांनी यावेळी सांगितलं. त्याचबरोबर राजीव गांधी यांच्यावरती देखील त्यांनी नाव न घेता टीका केली.
एक पुराने कांग्रेसी नेता ने, जो बीस पच्चीस साल कांग्रेस में रहे, जिन्होंने कुछ समय पहले ही कांग्रेस छोड़ी है, उन्होंने एक सनसनीखेज खुलासा किया है. उन्होंने बताया है कि जब कोर्ट से राम मंदिर के पक्ष में फैसला आया था तो शहजादे ने खास लोगों की एक मीटिंग बुलाई थी. शहजादे ने कहा था कि कांग्रेस सरकार आएगी तो राम मंदिर पर सुप्रीम कोर्ट का फैसला पलट देंगे. इनके पिताजी ने तुष्टीकरण के लिए तीन तलाक के मामले में, शाहबानो केस में सुप्रीम कोर्ट का जो जजमेंट आया था उसके निर्णय को पलट दिया था.
यावेळी pankaja munde, धनंजय मुंडे यांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या. pankaja munde या बीडच्या पीएम आहेत अशी स्तुतीसुमनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांनी उधळली. तर प्रीतम मुंडे यांना हॅट्रिक होताना बघायचं होतं, आता पक्षानं जी जबाबदारी दिलेली आहे ती पूर्ण करणार असं pankaja munde म्हणाल्या. त्या पुढे म्हणाल्या, आजपासून पाच वर्ष सालगडी म्हणून ठेवा, एक क्षण सुद्धा बीड जिल्ह्याच्या विकासाशिवाय विचार करणार नाही असं वचन pankaja munde यांनी बीड जिल्हावासियांना दिलं. आता बीडचे जे रहिवासी आहेत, जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत ते pankaja munde आणि नरेंद्र मोदी यांना आशीर्वाद देतात का ते चार जूनलाच स्पष्ट होणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.